तर आताची महत्त्वाची बातमी, वरळी येथे महिंद्रा टॉवर जवळील पॅरागॉन कंपनी समोर एका डंपरने दिलेल्या धडकेत एका दुचाकी स्वारवरील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून वर्षभरातील ही दुसरी अशी दुर्घटना आहे. याआधीही याच ठिकाणी डंपर खाली चिरडून असंच एका तरुणीचा दुचाकीवरून मृत्यू झाला होता. तर या ठिकाणी वाहतुकीचे नियोजन नसल्यामुळे अशा प्रकारच्या दुर्घटना आणि अपघात होत असतात. त्या ठिकाणी लोअर परळला जाण्याचा हा रस्ता असल्याने इथे सतत वर्दळ पाहायला मिळते. त्यासोबतच पीक आवरमध्ये कामासाठी जाणाऱ्या येणाऱ्यांची इथे वर्दळ असल्याने कायम ट्रॅफिक जॅम देखील या ठिकाणी पाहायला मिळतं. शिवाय याआधी अशा प्रकारची घटना घडूनही या ठिकाणी प्रशासनाने वाहतुकीच्या सुनियोजनासाठी कोणतीही व्यवस्था केली नसल्याने संतप्त रहिवाशांकडून प्रशासन आणि बिल्डरच्या निष्काळजीपणावर प्रश्न उपस्थित करतात. शिवाय याआधी देखील अशा प्रकारची घटना या ठिकाणी घडली आहे. तर प्रशासनाने वाहतुकीच्या सुनियोजनासाठी अजूनही कुठल्याही प्रकारची व्यवस्था केली नसल्याने संतप्त रहिवाशांकडून आता प्रशासन आणि बिल्डरच्या निष्काळजीपणावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत.